इस्लामपूर येथे आंबेडकर नाका परिसरामध्ये प्रहार संघटनेने केलं शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन. प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांच्या आवाहनानुसार SANGLI जिल्ह्यातील ईश्वरपूर येथे आंबेडकर नाका परिसरामध्ये प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातील शेतकरी, कामगार, शेतमजूर, दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, मराठी शाळा वाचवा यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्रामध्ये आज प्रहार संघटनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलनाची घोषणा संस्थापक माजी आमदार बच्चू कडू यांनी केलेली होती. त्यांच्या आदेशानुसार इस्लामपूरसह संपूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आणि या चक्काजाम आंदोलनामध्ये वाहने अडवण्यात आलेली होती. त्यामुळे संपूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये जनजीवन विस्कळीत झाले होते. या आंदोलनातून अत्यावश्यक सेवा देणाऱ्या गाड्यांना सूट देण्यात आली होती. यावेळी प्रहार शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Islampur.